शिक्षकांचा पगार त्वरित द्या. दिव्यांग शाळा शिक्षकांची पाच महिन्यापासूनची उपासमार थांबवा. बहुजन शिक्षक महासंघाचे मुख्यमंत्र्यांना निवेदन. सोलापूर दिनांक राज्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळातील शिक्षक व कर्मचारी यांच्या डिसेंबर महिन्याच्या वेतनासाठी निधीची त्वरित तरतूद करण्यात यावी. तसेच दिव्यांग शाळातील शिक्षक व कर्मचारी यांचे गेली पाच महिन्यापासून थकलेले वेतन त्वरित देऊन त्यांची उपासमार थांबवावी, या मागणीचे निवेदन महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघाच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांना पाठवले आहे. राज्यातील शिक्षक व कर्मचारी यांच्या वेतनासाठी महिन्याला रुपये पाच हजार पाचशे कोटी लागतात. वेतनासाठी निधी उपलब्ध नसल्याने वेतन देयके ठप्प आहेत. लाडकी बहीण योजनेकडे निधी वळविल्याचा शिक्षकांचा आरोप आहे. वेतन वेळेवर नाही झाल्यास बँक कर्जाचे हप्ते, पतसंस्थेचे हप्ते, भविष्य निर्वाह निधीचे हप्ते थकतात. शिक्षकांबरोबर त्यांच्या कुटुंबियांचीही उपासमार होते. तसेच दिव्यांग शाळातील शिक्षक व कर्मचारी यांचे वेतन पाच महिन्यापासून थकलेले आहे. त्यामुळे त्यांची व त्यांच्या कुटुंबियांची उपासमार होत आहे. दिव्यांग शाळातील शिक्षक व कर्मचारी यांची उपासमार थांबविण्यासाठी त्यांच्या वेतनासाठी निधीची तरतूद करावी, अशा आशयाचे निवेदन महासंघाच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठविले आहे. निवेदनाच्या प्रती उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एकनाथराव शिंदे, शिक्षणमंत्री दादासाहेब भुसे, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांना तसेच सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव, शिक्षण विभागाचे प्रधान सचिव, राज्याचे शिक्षण आयुक्त यांना पाठवले आहे. तसेच सोलापूरचे जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांना समक्ष भेटून दिले आहे. निवेदनावर महासंघाचे प्रदेशाध्यक्ष समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर, राज्य सरचिटणीस प्राचार्य बोधिप्रकाश गायकवाड, राज्य उपाध्यक्ष रमेश लोखंडे, जिल्हाध्यक्ष प्राध्यापक युवराज भोसले, जिल्हा सेक्रेटरी रवी देवकर, डॉक्टर राजदत्त रासोलगीकर, प्रफुल्ल जानराव यांच्या सह्या आहेत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.